तर मंडळी, आम्ही आलेलो गावी आणि गावी आलो की काय धमाल मस्ती चालूच असते नाही का. आणि आम्ही आता गावी आलेलो म्हटलं तर शेताकडे जाऊन येऊया म्हटलं. काजूच्या बागेमध्ये बरीच वर्ष झाली गेलो नव्हतो. मग काय आमच्या चिल्लर पार्टीला सुद्धा सोबत घेतलं आणि आम्ही ताई, मी, आई वगैरे सगळेच आम्ही काजू वेचायला गेलेलो. तर आईनं सगळ्या काजवांच्या फांद्या ज्या होत्या त्या आम्हाला हलवून दिल्या, म्हणजे पिकलेले मुरटे खाली पडतात. मग काय चिल्लर पार्टी तर टाईमपासलाच आलेली. आम्ही सगळ्या काजू अशा प्रकारे वेचल्या आणि पाहू शकता नुसती काजवांची रब्बी पडलेली. तर गावाकडे ही धमाल मस्ती होतच राहते ना. आता एवढ्या सगळ्या ढीग आम्ही वेचला आणि पूर्ण मोडून घेतला. तर काजू वेचून 2-3 बागेतला थकलो. मग काय झाली जेवणाची वेळ. मग काय सगळे बसले जेवणासाठी, सगळे हात वगैरे धुवून आम्ही बसलो. आणि आज जेवणाला आम्ही आणलेलं होतं मासळीची चटणी. तर सुक्या मासळीची चटणी तर छान आईनं झणझणीत अशी बनवलेली होती. आणि काय आंबा कापायला चाकू आणि खुरपं काहीच आणलं नव्हतं, म्हणून डब्याच्या कटानंच आईनं आंबा कापला. ही डाळीची आमटी आणलेली होती, भाकरी आणि भातसुद्धा आणलेला होता. तर आईनं आंबा डब्याच्या कटाच्या साहाय्यानंच कापून घेतला आणि मग काय ताट वाढायला चालू केलं. मग काही झणझणीत अशी सुक्या मासळीची चटणी कुणाकुणाला आवडते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशा प्रकारे शेतात जेवायलासुद्धा कुणाला आवडतं ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. त्याचसोबत आणली होती वांगा आणि बटाट्याची रस्सा भाजी आणि काय तांदळाची छान भाकरी. तर आपल्या चंदगडमध्ये तांदळाच्या भाकरीशिवाय चालतच नाही, नाही का. त्याच्यासोबतच घेतला आंबा आणि काय प्रत्येकाला अशा प्रकारे आम्ही ताटं वाढून दिली. आणि शेतात जेवायची मज्जा काही वेगळीच असते ना. घरात आपण कितीही एकत्र जेवलो तरी शेतात निसर्गाच्या वातावरणात जेवण्याची मज्जा आहे ती कुठंच नाही, नाही का. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी काय केलं, ताटं करून घेतली आणि जेवणाचा आस्वाद घेतला. त्याच्यानंतर आणखीन एका बागेतील काजू वेचल्या. मग काय चिल्लर पार्टीला आम्ही मॅगीचा आमिष देऊन काजू बागेत आणलेलं होतं. त्यांना ती मॅगी करून देईपर्यंत काय अवधी नव्हता. मग काय 2 भांडी ठेवली. आता माझी लाडूबाई तिखट खात नाही म्हणून तिच्यासाठी हे छोटं भांडं ठेवलं आणि तिला सेपरेट सप्पक मॅगी करून दिली. आणि आमच्यासाठीही हे दुसरं मोठं भांडं ठेवलं आणि त्याच्यात आम्ही शेजवान चिंग्सची मॅगी आणलेली ती बनवत होतो. तर ही मॅगी शिजेपर्यंत 2-4 आचारी त्या मॅगीच्या भांड्यांच्या बाजूने लागलेले. तर माझ्या लाडूबाईला काही मॅगी शिजेपर्यंत अवधी नव्हता, तिनं सुकीच मॅगी घेतली आणि खायला चालू केली. तर अशा प्रकारे मसाल्याची पाकिटं वगैरे फोडून टाकली आणि ही वेदूसुद्धा आमची मॅगी कधी शिजते त्याचीच वाट बघत होती. तर अशा प्रकारे चुलीत फुंकर मारून मारून शेवटी आमची मॅगी जी होती ती शिजली. त्याचबरोबर आम्ही शेतात नेले होते कुरकुरे. कुरकुरे आता लहान मुलांना कुरकुरे तर आवडतातच, त्यांनीसुद्धा फर्स्ट केले. त्याच्यासोबत आम्हीसुद्धा कुरकुरे खाल्ले. आता मॅगी शिजत होती तोपर्यंत आई आणि पप्पाने इकडे काजू भाजण्यासाठी विस्तव पेटवलेला होता. तर पाहू शकताय आता मी व्हिडिओ काढतोय म्हणजे ह्याने ॲक्टिंगला सुरुवातसुद्धा केलेली आहे. मॅगी आपली बऱ्यापैकी शिजत आलेली आहे.
आणि शेतात अशा प्रकारे काही पार्टी असो किंवा जेवण बनवून खायचं म्हणजे एक वेगळीच मजा असते. तर इथं विस्तो पिटून विंगळ झालेले होते, त्याच्यात सुकलेल्या म्हणजे वाळलेल्या काजू टाकलेल्या आहेत आणि आई आणि पप्पा भाजत होते. आता काजू विस्तवात टाकल्या की लांब उभं राहायचं, नाही तर चीक उडाला तर काय खरं नाही. मग अशा प्रकारे काजू सगळ्या ज्या होत्या त्या एक 5 मिनिटातच भाजलेल्या आहेत. आता या थंड झाल्यानंतर फोडून याच्यातले गर खायची मज्जा म्हणजे आहा वेगळीच नाही का. तर अशा प्रकारे या सर्व काजू आईनं आणि पप्पांना दोघांनी मिळून भाजून घेतलेले आहेत. तोपर्यंत आमची मॅगी इथं शिजलेली होती आणि ताटामध्ये वाढून ती सगळ्यांना दिली आम्ही. मग काय हे बघा, लाडूबाई, हा विदू वगैरे सगळ्यांनीच मॅगी खायला सुरुवात केली आणि काय त्यांची इच्छा पूर्ण झाली शेतात मॅगी बनवून खायची. आणि अशा प्रकारे आम्ही मॅगीचा सुद्धा आस्वाद घेतलेला आहे. मॅगीचा आस्वाद घेऊन झाला आणि आता भाजलेल्या काजूंकडे जाऊया. तर भाजलेल्या काजूसुद्धा थंड झालेल्या आहेत आणि दगडानेच ह्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. तर कुणी कुणी अशा प्रकारे शेतात काजू फोडून खाल्लेत किंवा काजू भाजून खाल्लेत ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. आम्ही लहानपणी भरपूर अशा प्रकारे काजू भाजून खायचो बरं का, आणि ओल्या काजू पेलूनसुद्धा खाल्ले आम्ही शेतात. तर अशा प्रकारे काजू फोडायचे आणि त्याच्यामधला गर काढायचा आणि त्याच्यावरची साल काढून हा गर गरम गरम खायचा, एक नंबरच लागतोय. तर अशाच प्रकारे आम्ही सर्व काजू फोडून तिथंच थोड्या खाल्ल्या आणि थोड्या घरीसुद्धा नेल्या. आणि अशा प्रकारे आमचा पूर्ण दिवस काजू वेचण्यात, जेवण्यात आणि मज्जा करण्यात गेला. आणि मग काय, सर्व काजू वेचून झाल्यानंतर आम्ही घरी निघालो. तुम्हालासुद्धा काजूबागेत अशा प्रकारे जायला आवडतं का आणि तुमचीसुद्धा काजूबाग आहे का कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला आवडतील का ते सुद्धा कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.